बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या मैदानात अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या प्रचाराला सुरुवात झालेली असून रविकांत तुपकर यांचा जिल्हाभरात प्रचाराचा झंझावात सुरू आहे. त्यानिमित्ताने नुकत्याच 15 एप्रिल रोजी खामगाव तालुक्यातील लांजूर पिंपळगाव राजा येथे रविकांत तुपकर यांनी आपल्या निवडणूक प्रचारार्थ सभा घेतल्या. या प्रसंगी नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आलाय. गल्लीतून दिल्लीपर्यंत नेण्याचे काम शेतकऱ्यांनी केले, तर शेतकऱ्यांसाठी दिल्लीतून गल्लीपर्यंत सेवा आणण्याचे काम रविकांत तुपकर करतील, असे विजय हा चटणी भाकरीचाच होणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी नागरिकांशी संवाद साधताना केलाय. पिंपळगाव राजा येथे सुद्धा त्यांच्या सभेला नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून संपूर्ण बुलढाणा लोकसभा मतदारसंघात रविकांत तुपकर यांनी आपल्या निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.
सब नेते एक साइड से हो गए हैं और जनता एक साइड से हो गई है. उधर धनशक्ति है, इधर जनशक्ति है. उधर ढाबे पर मटन दारू पार्टी है, इधर चटणी भाकर है. विजय हा चटणी भाकरीचाच होणार, हे मी तुम्हाला लिहून देतो. 100% विजय हा चटणी भाकरीचा होणार. माझ्यासाठी लोक वर्गणी करून फिरतायत, मोटरसायकल घेऊन फिरतायत, गाड्या घेऊन. नहीं, मुझे लड़ना है और ये चुनाव में लोगों ने मुझे खड़ा करा है और लोग मुझे चंदा जमा करके ये चुनाव मेरा लड़ रहे हैं. मेरे पास में कहाँ पैसे? लोग मेरे लिए पैसा खर्चा कर रहे हैं, लोग चंदा जमा करके कर रहे हैं. हमारे बुल्ढाना की तरफ तो घाट के ऊपर तो.